नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेली जी पोलीस भरती आहे याच्या अनुषंगाने बरेच जे विद्यार्थी आहेत की जे नुकतेच दहावी किंवा बारावी पास झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी एक काय आहे सुवर्ण संधी आहे. आजचा हा व्हिडिओ दोन्ही लोकांसाठी आहे की जे नव्याने तयारी करणार आहेत आणि ज्यांची तयारी ही कशी आहे तर जे जुने तयारी केलेले आहे पण ज्यांना अपयश आलेलं आहे. बरेच विद्यार्थी असे होते की ऍडव्हर्टाइजमेंट आले म्हणून फॉर्म भरतात, पण त्यांना पोलीस भरतीचे छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत, छोटे छोटे जे टप्पे आहेत त्याचं त्यांचं अनालिसिस नसतं. हा अनालिसिस घेऊन असलेला आपला हा काय आहे व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय काय पाहणार आहोत तर दहावी बारावी नंतर तुम्ही तयारी कशी केली पाहिजे, त्यानंतर पोलीस भरतीची तयारी शून्यापासून सुरुवात कशी करावी, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी शून्यापासून कशी तयारी करावी आणि ज्या लोकांना अपयश आलेलं आहे त्या लोकांना येणाऱ्या काळात जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यांनी सुद्धा कशा प्रकारे तयारी करावी हे ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यानंतर लेखी आणि ग्राउंड याचा अभ्यास कसा करावा, लेखी किती मार्काची असते, ग्राउंड किती मार्काचा असतं, लेखी आणि ग्राउंड याचा रेशो काय असतो याचा सुद्धा अनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यानंतर नवीन मुलांसाठी असणारा हा काय आहे महत्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ आहे, नवीन मुलांसाठी बेसिक माहिती देणारा व्हिडिओ. तर जे जुने मुलं आहेत त्यांची आगामी काळातली दिशा ठरवण्यासाठीचा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. चला त्यानंतर लक्षात घ्या की आमचे जे पोलीस भरतीचं जे व्हिडिओ असणार आहेत हे आपल्या चॅनलवर कंटेंट प्लस नॉन कंटेंट हे व्हिडिओ सतत येत राहणार आहेत. पोलीस भरतीविषयी नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपले जे चॅनल आहे त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी तुमचा जास्त वेळ घेत नाहीये, आपण एक एक मुद्दा याच्यामध्ये पाहूयात. बघा, एक एक मुद्दा आपण पाहूयात. पोलीस भरतीची तयारी करताना सर्वात महत्वाचं आहे की तयारी करताना फक्त शारीरिक चाचणीची तयारी करावी की लेखी परीक्षेची तयारी करावी हा मुलांच्या मनात असलेला गोंधळ आहे. कारण का सुरुवातीला जी असते चाचणी ती शारीरिक चाचणी असते आणि शारीरिक चाचणी झाल्यानंतर तुमची लेखी परीक्षा होत असते. मग बरेच जण काय करतात की शारीरिक चाचणीवर फोकस करतात, सुरुवातीला शारीरिक चाचणी आहे म्हणून शारीरिक चाचणीवर फोकस करतात आणि नंतर लेखी परीक्षेची तयारी करतात. तर तसं करू नका. पोलीस भरतीची तयारी करताना तुम्ही शारीरिक चाचणी प्लस लेखी अशा दोन्ही पद्धतीने जर तयारी केली तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यश हे हमखास स्वरूपात मिळणार आहे. मग ले मग याची सुरुवातीला जी होती ती शारीरिक चाचणी असते आणि ही शारीरिक चाचणी जी आहे ती पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेतली जाते. जे जे पोलीस भरतीची तयारी करणार आहेत, जुन्या मुलांना माहिती आहे, पण नव्याने तयारी करणाऱ्या मुलांसाठी विशेष बाब काय की सुरुवातीला तुमची शारीरिक चाचणी होत असते. ही जी शारीरिक चाचणी आहे ही शारीरिक चाचणी जी तुमची होते ती एकूण पन्नास गुणांची काय असते, शारीरिक चाचणी असते.
या शारीरिक चाचणीमध्ये कोणते कोणते घटक असतात जर लक्षात घ्या, तुम्ही जर पुरुष उमेदवार असाल तर पुरुष उमेदवार असाल तर ही शारीरिक चाचणी कशी होते, सहाशे मीटर धावणे याला एकूण वीस गुण दिले जातात, शंभर मीटर धावणे याला पंधरा गुण असतात आणि गोळाफेक याला किती गुण असतात, पंधरा. म्हणजे सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक याला पंधरा गुण अशी एकूण पन्नास गुणांची काय होते, शारीरिक चाचणी घेतली जाते. सुरुवातीला म्हणजे जे दोन हजार तेवीस ला जी भरती पार पडली त्या नवीन जी आर नुसार जो जो भरती पार पडली त्या नवीन जी आर नुसार सुरुवातीला काय घेण्यात आली तर शारीरिक चाचणी घेण्यात आली होती. ही शारीरिक चाचणी एकूण पन्नास गुणांची, तीन इव्हेंट होते याला, सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण असे एकूण पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात आली होती. आणि मग या शारीरिक चाचणीमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला या शारीरिक चाचणीचं काय लागतं, मेरिट लागतं. सुरुवातीला काय लागतं, या शारीरिक चाचणीचं मेरिट लागतं. एका जागेसाठी दहा मुलं घेतली जातात, एका जागेसाठी एकास दहा अशी मुलं कुठे घेतली जातात, लेखी परीक्षेसाठी घेतली जातात. लक्षात घ्या, नियम काय असतो, सुरुवातीला तुम्हाला शारीरिक चाचणी जी आहे ती शारीरिक चाचणी काय व्हावं लागेल, क्वालिफाय व्हावं लागेल. एकदा का ही पन्नास गुणापैकी शारीरिक चाचणीचं मेरिट लागतं आणि त्या मेरिटच्या आधारे एकास दहा या रेशो प्रमाणे तुम्हाला लेखी परीक्षेसाठी काय रे बोलवलं जातं. मग तुम्हाला कळालं असेल की शारीरिक चाचणी किती गुणांची असते, पन्नास गुणांची असते आणि त्याच्यामध्ये एकूण तीन इव्हेंट असतात. त्यानंतर मग शारीरिक चाचणीमध्ये जे जे विद्यार्थी एकास दहा प्रमाणात पात्र होतील अशा विद्यार्थ्यांना मात्र काय केलं जातं, तर अशा विद्यार्थ्यांना मात्र लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. मग महिला उमेदवारांच्या बाबत जर शारीरिक चाचणी जर आपण बघितली तर महिला उमेदवारांच्या बाबत काय आहे, आठशे मीटर धावणे याला वीस गुण आहेत, आठशे मीटर धावणे याला वीस गुण आहेत, शंभर मीटर धावणे याला किती गुण आहेत, पंधरा गुण शंभर मीटर धावणे याला आहेत. आणि जो गोळाफेक आहे या गोळाफेकला किती गुण आहेत, पंधरा गुण आहेत. असे एकूण पन्नास गुणांची ही काय असते, महिला उमेदवारांसाठी सुरुवातीला शारीरिक चाचणी घेण्यात येते. महिला उमेदवारांसाठी सुरुवातीला ही पन्नास गुणांची जी आहे ती पन्नास गुणांची काय घेतली जाते, तर शारीरिक चाचणी पन्नास गुणांची घेतली जाते. त्यानंतर लक्षात घ्या त्यानंतर लक्षात घ्या की महिला उमेदवारांच्या सुद्धा साठी सुद्धा एकास दहा प्रमाणात जे उमेदवार पास होतील, एकास दहा प्रमाणात ज्यांना जास्त मार्क आहेत असे एकास दहा प्रमाणात मुलांना लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. कोणत्या परीक्षेसाठी बोलवलं जातं, लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. म्हणजे महिला उमेदवार असतील किंवा पुरुष उमेदवार असतील, सुरुवातीला तुमचं पन्नास मार्काचं काय होतं इथे ग्राउंड होतं. पन्नास मार्काचं तुमचं ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला काय केलं जातं लक्षात घ्या, पन्नास मार्काचं ग्राउंड झाल्यानंतर एकास दहा या प्रमाणात तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. एकास दहा या प्रमाणात काय केलं जातं, तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवलं जात आहे.
मग तुम्हाला इथे शारीरिक चाचणीचं जे स्वरूप आहे ते इथे कळालं असेल. त्यानंतर लक्षात घ्या की त्यानंतर काय आहे तर लेखी परीक्षा. याची लेखी परीक्षा जी आहे ती शंभर गुणांची लेखी परीक्षा असते. एकदा तुम्ही शारीरिक चाचणीमध्ये पात्र झाला, एकास दहा या प्रमाणात शारीरिक चाचणीत पात्र झाला पन्नास गुणांची, त्यानंतर तुमची असते शंभर गुणांची लेखी परीक्षा. मग ह्या लेखी परीक्षेची तयारी, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की सर या लेखी परीक्षेची तयारी किती कधी करावी, ग्राउंडला क्वालिफाय झाल्यावर करावी सुरुवातीपासून करावी? तर मित्रांनो लक्षात घ्या की ग्राउंडचं मेरिट लागल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमची लेखी परीक्षा होत असते आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये कधीच शंभर मार्काची तयारी होऊ शकत नाही. ज्यांना ज्यांना पोलीस भरती करायची त्यांनी ॲट ए टाइम डेलीचं तुम्ही ग्राउंड प्लस लेखी परीक्षा अशी दोन्हीची तयारी करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला येणाऱ्या काळात यश मिळणार आहे. बरेच विद्यार्थी चुकी करतायत, पहिल्यांदा ग्राउंडची तयारी करतायत आणि मग नंतर लेखीची तयारी करू असं म्हणतायत, तर नाही चालणार. दोघांनाही समान वेटेज आहे, दोघांची तयारी जर एकत्र केली तर तुम्हाला यश मिळणार आहे. कारण का तुमचं जे फायनल मेरिट लागत असतं हे फायनल मेरिट लेखी प्लस ग्राउंड ह्या दोघांचं मिळून मेरिट लागत आहे. कळालं? पण तेवढंच महत्व हे ग्राउंडला आहे जेवढं महत्व हे लेखी परीक्षेसाठी आहे. मग लेखी परीक्षेमध्ये शंभर गुण असतात. बघा त्यांनी काय म्हटलंय, शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र होतील. म्हणजे ज्या पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, पन्नास मार्काचं ग्राउंड याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्लस पन्नास टक्के म्हणजे पंचवीसच्या पुढे ज्यांना मार्क मिळणार आहेत त्यांचं मेरिट लावलं जातं एकास दहा प्रमाणात, म्हणजे एका जागेसाठी दहा मुलं हे लेखी परीक्षेसाठी बोलवले जातात. एका जागेसाठी दहाची मुलं आहेत, ही दहा मुलं लेखी परीक्षेसाठी काय रे बोलवली जाणार आहेत. म्हणजे ग्राउंडला कमीत कमी पन्नास पैकी पंचवीसच्या प्लस मार्क पाडणं गरजेचं आहे. पंचवीस प्लस जर मार्क मिळाले तुम्हाला तरच तुमचा विचार लेखी परीक्षेसाठी केला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं मेरिट हे एकास दहा प्रमाणात तुम्हाला बोलवलं जाणार आहे आणि त्यांना त्या मुलांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. मग ही लेखी परीक्षा जी आहे ही लेखी परीक्षा ही शंभर गुणांची घेतली जाते. ही जी लेखी परीक्षा आहे ही शंभर गुणांची घेतली जाते. या लेखी परीक्षेमध्ये असणारे घटक काय आहेत तर याच्यामध्ये सर्वात महत्वाचा घटक आहे अंकगणित, की ज्याचे तुम्हाला पंचवीस प्रश्न असतात पंचवीस मार्कला. किती प्रश्न आहेत? पंचवीस प्रश्न आहेत आणि मार्क्स किती आहेत? पंचवीस मार्क्स तुम्हाला विचारले जातात. पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्सला तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी.
याचे सुद्धा पंचवीस प्रश्न असतात आणि ते प्रश्न पंचवीस मार्क्सला तुम्हाला विचारले जातात. पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्सला विचारले जातात. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी, याचे सुद्धा पंचवीस प्रश्न आहेत आणि हे पंचवीस प्रश्न तुम्हाला पंचवीस मार्क्सला विचारले जातात. पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्सला तुम्हाला विचारले जातात. आणि त्यानंतरचा घटक आहे तो म्हणजे मराठी व्याकरण. ह्या मराठी व्याकरण मध्ये सुद्धा तुम्हाला एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातात आणि हे पंचवीस प्रश्न किती असणार आहेत, पंचवीस मार्क्सला असणार आहेत. म्हणजे लक्षात घ्या, लेखी परीक्षेमध्ये प्रश्न असणार आहेत शंभर, शंभर प्रश्न शंभर मार्क्सला. शंभर प्रश्न जे आहेत ते शंभर मार्क्सला आहेत. शंभर प्रश्न शंभर मार्क्सला आहेत. कळालं? शंभर प्रश्न शंभर मार्क्स. म्हणजे लेखीची तयारी करताना या चार घटकांची तयारी करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये काय काय येतं, तर त्या चार घटकांमध्ये काय काय येतं, अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हा घटक आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि मराठी व्याकरण आहे. त्यानंतर लेखी परीक्षेचा जो कालावधी असणार आहे तो नव्वद मिनिटं असतो. म्हणजे दीड तासामध्ये तुम्हाला काय करायचं असतात, तर शंभर प्रश्न सोडवायचे असतात. हे सगळे ऑब्जेक्टिव्ह असतात. हे सगळे काय आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे. लक्षात घ्या, प्रश्न हे ऑब्जेक्टिव्ह असतात. एक प्रश्न आणि त्याची खाली चार उत्तर असतात. तुम्हाला त्याचं उत्तर फक्त ओळखायचं असतं. आणि याचा कालावधी किती दिलेला आहे, तर हे शंभर प्रश्न जे आहेत हे शंभर प्रश्न तुम्हाला नव्वद मिनिटांमध्ये काय करायचे आहेत, सोडवायचे असतात. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक अनिवार्य आहे. म्हणजे यांना काय म्हणायचंय की तुम्ही लेखी पात्र झाला, लेखी सॉरी तुम्ही ग्राउंड दिलं, ग्राउंड मध्ये पंचवीस प्लस मार्क ज्यांना आहे आणि त्यानंतर पंचवीस प्लस नंतर जे जे आहेत त्यांचं ग्राउंडच्या मेरिटसाठी विचार केला जाईल आणि मग ग्राउंडच्या मेरिटनुसार एकाच दहा प्रमाणात मुलं बोलवली जातील. जे मुलं लेखीला येतील, मेरिटसाठी विचार करायचा असेल तर तुम्हाला शंभर पैकी चाळीस प्लस ज्यांना मार्क आहेत त्यांचा मेरिटसाठी विचार केला जाईल आणि चाळीस पेक्षा कमी मार्क आहेत अशा लोकांचा विचार मेरिटसाठी केला जाणार नाही. मग चाळीस प्लस मार्क असणाऱ्यांचा विचार मेरिटसाठी केला जाईल. आणि मग तुमचं जे फायनल जे मेरिट लागतं ते फायनल मेरिट कसं लागतं, तर शंभर प्लस पन्नास असं एकशे पन्नास मार्कांचं तुमचं मेरिट लागतं. म्हणजे लक्षात घ्या, इथे तुमचे दोनही घटक महत्वाचे आहेत, तुमचं ग्राउंड पण महत्वाचं आहे आणि तुमचं लेखी सुद्धा काय आहे, महत्वाचं आहे. लेखी सुद्धा महत्वाचं आहे. दोन्ही घटक महत्वाचे आहेत, ग्राउंड पण महत्वाचं आहे, लेखी सुद्धा महत्वाचं आहे. मेरिट लागताना मात्र दीडशे मार्काचं लागणार आहे, दोघांना मिळून मेरिट लागणार आहे. म्हणजे इथे तुमचे दोन मेरिट लागतात, सुरुवातीचं मेरिट पन्नास मार्काचे ग्राउंडचं मेरिट आणि जे फायनल मेरिट लागणार आहे ते ग्राउंड प्लस लेखी असं मिळून काय असणार आहे, तुमचं फायनलचं मेरिट लागणार आहे.
समजलं असेल ग्राउंडचं स्वरूप काय आहे, लेखी परीक्षेचं असणारं स्वरूप काय आहे. ग्राउंडमध्ये एकूण तीन घटक आहेत, तर लेखी परीक्षेमध्ये एकूण किती घटक आहेत, इथे चार घटक दिलेले आहेत. मग तुम्हाला लेखी परीक्षेचं स्वरूप कळालं असेल. त्यानंतर लक्षात घ्या, मग लेखी परीक्षेची प्राथमिक तयारी कशी करावी. ज्या ज्या मुलांना, जे जे मुलं नव्याने तयारी करतात किंवा ज्या ज्या लोकांना अपयश आलेले आहे, जे मुलं नव्याने तयारी करतात किंवा ज्या लोकांना अपयश आलेले आहे अशा लोकांसाठी की आता तयारी कशी केली पाहिजे, अशा लोकांसाठी पोलीस भरतीची तयारी कशी केली पाहिजे. म्हणजे नव्याने आहेत किंवा ज्यांना अपयश आलंय, का अपयश आलंय, तर लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये बेसिक जे प्रश्न आहेत, बेसिक लेवलचे प्रश्न, पन्नास टक्के प्रश्न हे बेसिक असतात, पन्नास टक्के प्रश्न थोडेसे ऍडव्हान्स असतात. मग हे पन्नास टक्के बेसिकचे जे प्रश्न येतात ते कुठून येतात, तर लक्षात घ्या, तुम्हाला पाठ्यक्रम पुस्तकं वाचणे आणि त्याच्या नोट्स काढणे गरजेचं आहे. बघा, आपण काय करले पाहिजे, डेली आपण ही पाठ्यक्रम जी पुस्तकं मी तुम्हाला सांगणार आहे, ही पाठ्यक्रम पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे आणि त्याच्या नोट्स आपण काढल्या पाहिजेत. लक्षात घ्या, जर यश मिळवायचं आहे तर थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. मेहनत केल्याशिवाय वर्दी मिळणार नाही, मेहनत केल्याशिवाय वर्दी मिळणार नाही. मग सुरुवातीला जे अभ्यास करतात किंवा ज्यांना अपयश आलेलं आहे आणि जे तयारी करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये मला जर सक्सेस मिळवायचा असेल तर मी काय करेल, पहिल्यांदा अभ्यासाची सुरुवात करताना मी पाचवी ते दहावीची जी पाठ्यक्रमाची जी पुस्तकं आहेत त्याचा मी अभ्यास करेल. त्यानंतर लक्षात घ्या, पाचवी ते दहावीची भूगोल असेल, पाचवी ते दहावी सायन्स असेल, पाचवी ते दहावी राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र असेल, ह्या बेसिक पुस्तकांचा मी तयारी, या बेसिक पुस्तकांचा अभ्यास ही माझी सुरुवात असणार आहे. माझी लेखी परीक्षेची सुरुवात या बेसिक पुस्तकापासून असणार आहे. मी फक्त पुस्तकं वाचणार नाहीये, प्लस मी त्याच्या काय काढेल, नोट्स सुद्धा तयार करेल. पुस्तकं प्लस मी त्याच्या काय तयार करेल, नोट्स तयार करेल. जेणेकरून एकदा नोट्स तयार केले तर परत रिव्हिजन करण्यासाठी मला बुक्स वाचायची गरज नाही, फक्त मी नोट्सच वाचेल. म्हणजे सुरुवातीला बुक्स वाचताना मला वेळ जास्त लागेल, पण नोट्स वाचताना मला वेळ पण वाचेल आणि माझी जास्तीत जास्त काय होईल रे, रिव्हिजन त्यातून होईल. वेळ पण वाचेल आणि माझी रिव्हिजन सुद्धा त्यातून होणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, डेलीचा एक न्यूज पेपर वाचणं गरजेचं आहे. कारण का पेपर जो राहणार आहे जीएस प्लस जीके हा जो घटक राहणार आहे तो बऱ्यापैकी कसा घटक असतोय, तर तो करंट ओरिएंटेड घटक असतोय. मग न्यूज पेपर वाचणं गरजेचं आहे. मग ह्या न्यूज पेपरमध्ये कोणते न्यूज पेपरला प्रेफर केला पाहिजे, सकाळ असेल, लोकसत्ता असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स. तीन तीन न्यूज पेपर वाचायचे का नाही, तर तीन न्यूज पेपर पैकी एखादा न्यूज पेपर तुम्ही काय करा रे, वाचायला सुरुवात करा. एखादा न्यूज पेपर काय करा, तुम्ही वाचायला सुरुवात करा. तिन्ही वाचायची गरज नाही. मग न्यूज पेपरचा वाचन करताना की काय वाचलं पाहिजे न्यूज पेपरमध्ये, तर लक्षात घ्या, मी थोडक्यात माहिती सांगतो. एखादा प्रसिद्ध व्यक्ती आहे, त्याचं जर निधन झालेलं आहे तर त्याबद्दलची बातमी, मग तो प्रसिद्ध व्यक्ती कोणत्याही घटकातला असेल, सामाजिक क्षेत्रातला असेल, राजकीय क्षेत्रातला असेल, शैक्षणिक क्षेत्रातला असेल, महाराष्ट्र असता महाराष्ट्रातला असेल, भारतातला असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा असेल, त्यांचं जर निधन झालं असेल तर त्यांची बातमी तुम्हाला माहिती पाहिजे. त्यांनी कोणत्या क्षेत्रात काम केलेलं आहे, त्यांना कोणत्या प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत, या बाबी तुम्हाला माहिती पाहिजे. दुसरं, जर पुरस्कार दिले असतील तर या पुरस्कारांबद्दलची तुम्ही माहिती घेतली पाहिजे न्यूज पेपर मधून. तिसरी महत्वाची गोष्ट, जर नियुक्ती एखाद्या महत्वाच्या व्यक्तींची नियुक्ती झाली असेल तर ह्या नियुक्तीची माहिती तुम्ही घेतलेली पाहिजे. म्हणजे काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत न्यूज पेपरच्या, त्या मी इथं सांगितलेल्या आहेत. याच्याबद्दलचा न्यूज पेपर कसा वाचावा आणि लेखी स्वरूप, लेखी परीक्षेचं अभ्यासाचं स्वरूप काय असेल याचा एक मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येतो. पण प्राथमिक तयारी करताना तुम्हाला पाठ्यक्रम पुस्तकं आणि डेलीचं तुम्हाला न्यूज पेपरचं वाचन हे मात्र कार्य करणं गरजेचं आहे. डेली न्यूज पेपरचं जे वाचन आहे हे डेली न्यूज पेपरचं वाचन तुम्ही करणं गरजेचं आहे. पुरस्कार असतील, नियुक्ती असतील, क्रीडा संबंधी घडामोडी असतील तर या बाबी तुमच्या दृष्टीने काय आहेत, महत्वाच्या आहेत. ह्या ज्या बाबी आहेत त्या तुमच्या दृष्टीने काय आहेत, महत्वाच्या आहेत. जे जे तयारी करणार आहेत त्यांनी एक कोणता तरी न्यूज पेपर लावून टाका. लेखीची डिटेल्स कशी तयारी करायची याचा व्हिडिओ मात्र मी नक्की घेऊन येईल. त्यानंतर लक्षात घ्या त्यानंतर लक्षात घ्या की डेली काय केलं पाहिजे तुम्ही, प्रिव्हियस इयरचे शंभर प्रश्न रोज सोडवले पाहिजेत. म्हणजे <coughs> सॉरी, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन म्हणजे काय, आतापर्यंत जेवढे पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत त्याचं रोज शंभर प्रश्न काय करा रे तुम्ही लिहून काढा, लिहा तुम्ही, कारण तेच प्रश्न रिपीट होणार आहे, स्वरूप तेच असणार आहे. लक्षात घ्या, हे जर तुम्ही लिहिलं तर लिहिलेलं लवकर लक्षात राहतं, वाचलं तर लक्षात राहत नाही. पण एखादी गोष्ट जर आपण लिहिली, आपल्या हाताखालून गेली तर ते आपल्या लवकर लक्षात राहतं. म्हणून तुम्ही काय करा रे, रोज प्रिव्हियस इयरचे जे पेपर झालेले आहेत ते शंभर प्रश्न लिहा. भले त्याचे उत्तर तुम्हाला माहिती असोत अगर नसोत, तुम्ही उत्तर खाली बघा, काल उत्तराची पण माहिती करून घ्या, प्रश्न प्लस त्याचं उत्तर दोघांची माहिती करून घ्या. डेली जर शंभर प्रश्न सोडवले तर याचे बेनिफिट खूप आहेत. तुम्हाला याचे बेनिफिट असे आहेत की तुम्हाला प्रश्न वाचायचं स्वरूप कळेल, प्रश्न कशा प्रकारे येतात याचं स्वरूप कळेल. त्यानंतर लक्षात घ्या, सिली मिस्टेक टाळायला याची मदत होते आणि परीक्षेमध्ये जो नव्वद मिनिटाचा वेळ आहे तो वेळ मॅनेज करता येतो. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करताय तर एक तास स्वतःसाठी डेली असा द्या की जी काही प्रश्नपत्रिका दिलेली आहे त्याचे शंभर प्रश्न मी रोज लिहून काढेल.
त्याचे शंभर प्रश्न मी डेली लिहून काढेल, जेणेकरून माझा त्याचा सराव होईल. पण प्रिव्हियस इयरचे शंभर प्रश्न तुम्ही काय करा रे, लिहा. त्यानंतर गणित आणि या बुद्धिमत्ता या विषयाची प्राथमिक तयारी करायची असेल तर तुमचे एक ते तीस पर्यंतचे तुमचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. एक ते तीस पर्यंतचे तुमचे घन जे आहेत ते घन पाठ असणं गरजेचं आहे. आणि कॉमन कॉमन बेसिक बेसिक गोष्टी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याची काय करणार आहे, प्रॅक्टिस तुम्ही करणं गरजेचं आहे. सुरुवातीला एवढंच करा, सुरुवातीला एवढंच करा. एकदम सगळं करायला गेलो तर आपल्याला परीक्षा अवघड वाटेल. सुरुवातीला फक्त लेखीचं स्वरूप काय असतंय, शारीरिक चाचणीचं स्वरूप काय असतंय, टप्पे कसे असतात, निवड कशी असते, या गोष्टीचा आपण थोडक्यात अनालिसिस करतो आहे. कळलं? याच्याबद्दलचे डिटेल जे आहेत प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचा डिटेल्स व्हिडिओ, शारीरिक चाचणीचा सेपरेट, त्यानंतर लक्षात घ्या लेखीचा सेपरेट व्हिडिओ आपला येणारच आहे. पण त्याच्या अनुषंगाने तयारी कशी करावी लक्षात घ्या, तर बेसिक बेसिक तयारी करणं गरजेचं आहे. पाठ्यक्रम पुस्तकं वाचायला सुरुवात करा, न्यूज पेपर वाचायला सुरुवात करा, डेली शंभर प्रश्न प्रिव्हियस इयरचे लिहायला सुरुवात करा. आणि जे गणितासाठी जी बेसिक गरज आहे त्या बेसिक गोष्टी काय आहे तुम्ही आता तयार करून ठेवा, बेसिक गोष्टी तयार करून ठेवा, कारण भरती येणार आहे, जागा चांगल्या आहेत आणि येणाऱ्या जागेमध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर त्याची तयारी मात्र आपण आत्तापासून करणं गरजेचं आहे. त्याची तयारी आपण आत्तापासूनच करणं गरजेचं आहे. मग येणाऱ्या भरतीच्या अनुषंगाने येणाऱ्या भरतीच्या अनुषंगाने the infinity academy तर्फे the infinity academy तर्फे आपण पोलीस भरतीची ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आपण बॅच चालू केलेली आहे. ही बॅच चालू झालेली होते आपली अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून ही बॅच आपली काय होते रे, चालू होत आहे. या बॅच मध्ये तुमचं बेसिक टू ऍडव्हान्स तुमची तयारी करून घेतली जाणार आहे, शंभर मार्काची तयारी करून घेतली जाणार आहे आणि ज्यांना ग्राउंड करायचं आहे अशा लोकांना मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि त्यांची ग्राउंडची तयारी सुद्धा आपण करून घेणार आहोत. त्या त्या जिल्ह्यातील मुलं असतील आणि ज्यांना ग्राउंडची पण तयारी करायची असेल असे मुलं काय करू शकतात, जो दिलेला नंबर आहे त्या नंबरवर संपर्क करू शकतात. अशा मुलांची आपण ग्राउंडची पण तयारी करून घेणार आहोत. पण ऑनलाईन ऑनलाईन जी लेखीची परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात असेल आणि ज्यांना ग्राउंड करायचं आहे त्या त्या जिल्ह्यातल्या आपण त्यांची ग्राउंडची व्यवस्था सुद्धा आपल्या अकॅडमीतर्फे केली जाणार आहे. मग ही बॅच जी असणार आहे तर लक्षात घ्या, डेली तीन तास तुम्हाला शिकवलं जाणार आहे. या तीन तासामध्ये एक ते चार तुमची बॅच असणार आहे आणि या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स शिकवलं जाणार आहे. म्हणजे पोलीस भरतीचं मेरिट जे लागतं ते कमी लागत नाही, तुम्हाला शंभर पैकी जवळजवळ शंभर पैकी लेखीला ज्याला नव्वद ब्याण्णव प्लस त्याला नव्वद प्लस मार्क मिळतात असे कॅन्डिडेट सिलेक्ट होत असतात. शंभर पैकी नव्वद, त्यातल्या त्यात वेटेज जर बघितलं तर गणित बुद्धिमत्तेचं वेटेज आहे पन्नास मार्काचं, मराठीचं वेटेज आहे पंच्याहत्तर मार्काचं. ह्या पंच्याहत्तर मार्काची तयारी एवढी करून घेतली जाते की प्रत्येक विद्यार्थ्याला पण पंच्याहत्तर पैकी ऍव्हरेज स्कोर असतो त्याचा चौऱ्याहत्तर ते त्र्याहत्तर, एवढी त्याची तयारी करून या बॅच मधून घेतली जाणार आहे. जे जे विद्यार्थी आहेत ज्यांना ज्यांना गणित बुद्धिमत्तेची भीती वाटते अशा मुलांनी तर नक्कीच ही बॅच जॉईन करा. नक्कीच तुम्हाला पन्नास पैकी अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास मार्क नक्की पडतील. मग या बॅच मध्ये गणित बुद्धिमत्तेसाठी मी स्वतः असणार आहे विशाल लिमन. गणपत उघडे सर तुमचं मराठी हा विषय घेणार आहेत. राहुल बैसाट हे सर सामान्य ज्ञान हा विषय घेणार आहेत आणि चालू घडामोडी हा विषय ज्ञानेश्वर राठोड हे आहेत, हे हा विषय घेणार आहेत. चार फॅकल्टी आहेत की ज्यांनी त्या त्या विषयाचं मार्गदर्शन केलेलं आहे. यांच्या खालून खूप सारे विषय विद्यार्थी आहेत की जे काय झालेले आहेत, यशस्वी झालेले आहेत. आपल्या चॅनलवर जे काही विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत त्यांची सुद्धा मुलाखत ही आपल्या चॅनलवर आपण त्या मुलांची घेणार आहोत, लक्षात घ्या. मग नक्की बॅच जॉईन करा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर पोलीस भरतीची वर्दी पाहिजे असेल तर आपली ही नक्की ऑनलाईन बॅच चालू करा. या बॅचची जी फीस ठेवलेली आहे आपण, तर ह्या बॅचची फीस ठेवलेली आहे आपण नऊशे नव्याण्णव रुपये एवढी ही या बॅचची फीस ठेवलेली आहे. आणि या बॅचमध्ये तुम्हाला डिटेल्स शिकवलं जाणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला डिटेल्स शिकवलं जाणार आहे, लक्षात घ्या. आपला the infinity अकॅडमीचा पोलीस भरतीचा नवीन युट्यूबचा प्लॅटफॉर्म आपण चालू केलेला आहे. याच्यावर आपल्याला पोलीस भरती निगडीत ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला इथून पुढे त्या चॅनलवर येणार आहेत. तर लक्षात घ्या, त्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. चॅनल आहे बघा, the infinity police भरती नावाने चॅनल आहे. The infinity police भरती नावाने आपला युट्यूबचा चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर तुम्ही टेलिग्रामवर नसताल तर टेलिग्रामवर रोज जीएस जीके चे अपडेट येत आहेत. नवनवीन प्रश्न तुम्हाला आपण सोडवायसाठी देणार आहोत आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर टेलिग्राम चॅनलवर टेलिग्राम चॅनलवर पण अपडेट येणार आहेत. त्यासाठी तुम्ही आपला the infinity police भरती नावाचा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तो टेली त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन टेलिग्राम चॅनल काय करू शकता, तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यानंतर लक्षात घ्या, आपला इंस्टाग्रामचा आयडी आहे महाराष्ट्र पोलीस भरती तीनशे पन्नास, महाराष्ट्र पोलीस भरती तीनशे पन्नास या नावाने आपला इंस्टाग्राम आयडी आहे. तिथे सुद्धा जाऊन तुम्ही काय करा, जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीच्या निगडीत जे जे काय आहेत नवीन अपडेट तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर जर तुम्हाला बॅचेस बद्दलची काही माहिती पाहिजे असेल तर आपलं the infinity academy नावाचं ऍप आहे. The play स्टोअरला जाऊन the infinity academy नावाचं आपलं ऍप आहे, ते ऍप तुम्ही डाउनलोड करा. त्या ऍपवर तुम्हाला बॅचेस बद्दलची काय रे माहिती मिळून जाईल. किंवा तुम्ही हा जो नंबर दिला या नंबरला कॉल करा, nine one five eight nine one five eight nine four nine zero nine zero या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या की महत्वाचं काय आहे, जर तुम्हाला पोलीस भरतीबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर हे जे नंबर दिला या नंबरला कॉल करा, nine one five eight nine four nine zero nine zero किंवा nine zero two eight zero eight nine five nine five या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जे नव्याने तयारी करतात किंवा जे जुने तयारी करणारे आहेत यांच्यासाठी आपला युट्यूब चॅनल असेल, आपला इंस्टाग्राम चॅनल असेल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल असेल, याच्यावर आपण नवनवीन अपडेट देतो आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. याच्या अनुषंगाने आपण हे छोटे छोटे आता व्हिडिओ तयार करतो आहे. या चॅनलवर आपला कंटेंट प्लस नॉन कंटेंट दोन्ही व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, नवीन अपडेट घेऊन आपण उद्या भेटूयात. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.